23 सप्टेंबर रोजी माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला निवेदन देण्यासाठी येतो म्हटला, पण तुम्ही आला नाही. कारण 4000 किलोमीटरचा आम्ही प्रवास करून पायी त्या ठिकाणी आलो, पण तुमच्या दारात आलो, पण तुम्ही दार लावून घेतलं, याचा आम्हाला तीव्र निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं तर आम्ही 77 वर्षे झालंही आम्ही वंचित होतो आणि आजही आम्ही वंचित आहे हे सिद्ध झालं. पण या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला मी आवाहन करतो की या असणाऱ्या विधानसभेला संपूर्ण महाराष्ट्रातील भटक्या समाजाचे जे जे कार्यकर्ते आहेत त्यांना मी विनंती करतो की या सरकारने आम्हाला डावललं, पण आपणही त्यांना आपल्या भाव आपणही त्यांना डावलायचं आहे, कारण बाद झाला आता यांची. कारण भटक्या समाजाच्या माझ्या कार्यकर्त्यांना, संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना विनंती आहे, यावेळी या सरकारचा आपण निषेध व्यक्त करून या सरकारमधील एकाही मंत्र्याला आपण मतदान करायचं नाही. कारण आम्ही 4000 किलोमीटरचा प्रवास करून तुमच्या दारात आलो. आम्ही भीक मागायला नाही आलो. आम्ही संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी घटना आहे त्या घटनेच्या आधारात तुमच्या दारात आलो. आम्ही भीक मागायला आलो, आमचे हक्क मागण्यासाठी आम्ही तुमच्या दारात आलो, पण तुम्ही दार लावून घेण्याचं काम या ठिकाणी केलं. आमच्या भावना तीव्र करण्याचं काम या ठिकाणी केलं, याचं मला दुःख वाटतं. आम्ही लाचार आहे असं तुम्हाला वाटलं, यांच्यापर्यंत काय जायची गरज आहे असं तुम्ही सिद्ध केलं. पण तुम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला एवढं कळायला पाहिजे होतं की 4000 किलोमीटरचा प्रवास करून हे भटका समाज या ठिकाणी उपस्थित राहिला. ज्यांनी नियोजन समितीमध्ये ज्यांनी काम केलं त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या तुम्ही चार गोष्टी जाणून घ्यायला पाहिजे होत्या. ज्या आबा असतील, आमच्या मुमताजताई असतील, अक्षरशः चालत उपाशी तापाशी त्यांनी हा जनसंवाद यात्रेचा प्रवास पार केला आणि तुमच्या दारामध्ये आले, पण तुम्ही त्यांना दखल बेदखल केलं, याचं आम्हाला दुःख वाटतं. काय तुमच्यापर्यंत आम्ही मागितलं? आम्हाला गाड्या, बंगला हे आम्ही न मागता आम्हाला 17 मागण्या होत्या. आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, जातीचा दाखला असेल, मागासवर्गीय मंत्रालय असेल, हे मागण्यासाठी आम्ही तुमच्या दारापर्यंत आलो, पण तुम्ही दखल घेतली नाही. मी समस्त महाराष्ट्राच्या भटक्या समाजाच्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो की यावेळी आमची दखल घेतली नाही आणि विधानसभेला आपण त्यांची दखल घ्यायची नाही असे आव्हान या ठिकाणी सर्वांना करतो.